नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari Sisters and Family या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय रमजान ईद स्पेशल sheerkhurma. अतिशय मस्त साधी सोपी रेसिपी आहे. यामध्ये कुठल्याही फॅन्सी गोष्टी ॲड केलेल्या नाही आहेत, म्हणजे मिल्क पावडर, कंडेन्स्ड मिल्क वगैरे असलं काहीच वापरायचं नाही आहे. फक्त भरभरून ड्रायफ्रूट्स, दूध, साखर, तूप आणि शेवई याच मोजक्या गोष्टींपासून आपण शीरखुरमा बनवतोय, तरीही हा चवीला इतका टेस्टी लागतो की सगळे तुमची तारीफच करतील. चला तर मग सुरुवात करूयात रेसिपीला. तर सगळ्यात आधी एका वाटीमध्ये मी 5 ते 6 खारीक आणि 10 ते 12 बदाम रात्रभर भिजवत ठेवले होते. त्यामुळे बघू शकता खारका किती छान भिजलेल्या आहेत आणि बदामसुद्धा अगदी मस्त भिजलेत. तर अशा पद्धतीचेच आपल्याला लागणार आहेत. तर या रेसिपीमध्ये मी जे काही ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्हाला सांगेन ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. पूर्णपणे तुमच्यावर आहे की तुम्हाला कुठला पदार्थ जास्त टाकायचा आहे, कुठला कमी टाकायचा आहे. तर बघा, आता इथे मी दुसऱ्या वाटीमध्ये 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 पिस्ते साध्या पाण्यामध्ये 2 तासापूर्वी भिजत ठेवले होते आणि हे पण आता छान भिजलेले आहेत. तर आता काय करायचं आहे आपल्याला, पिस्ता छानपैकी सोलून घ्यायचे, त्याच्या साली काढायच्या आहेत, बदामाच्या पण साली काढून टाकायच्या आहेत आणि काजू, बदाम, पिस्ता आणि खारीक या चारही गोष्टी आपल्याला अशा पद्धतीने बारीक चॉप करून घ्यायच्या आहेत. तर इथे पण तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने तुम्ही याचे काप करून घेऊ शकता. मी बदाम आणि खारीक असे उभे कट करून घेतलेत, पिस्ते बारीक बारीक कट केलेत आणि काजू गोलाकार कट करून घेतलेत. यासोबतच मी घेतलेले आहेत 2 टेबलस्पून चारोळे आणि 2 ते 3 टेबलस्पून पिवळे मनुके. तर हे आपण भिजवत ठेवत नाही, हे आपण डायरेक्टली शीरखुर्मामध्ये वापरणार आहोत. कसे ते पुढे सांगेनच. तर चला आता सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे बारीक शेवई. तर अशा पद्धतीची रेडीमेड शेवई बाजारामध्ये इझिली मिळते. तर ही ऑलरेडीच भाजलेली असते, त्यामुळे याचा रंग बघू शकता हलकासा सोनेरी असतो. तर ही मी घेत आहे 50 ग्रॅम. ओके, तर चला आता एका कढईमध्ये म्हणजेच ओल्या करून घेतलेल्या कढईमध्ये आपण घेत आहोत 1 लिटर एवढं दूध. तर हे दूध मी तापवलेलं यूज करतेय, म्हणजे याची साय वगैरे काढून घेतली आधी आणि मग 1 लिटर दूध मी यामध्ये मोजून ॲड केले. तुम्ही हवं तर फुल फॅट दूध घेऊ शकता किंवा न तापवलेलं दूध पण घेऊ शकता. तर आता हे दूध आपल्याला मीडियम फ्लेमवरती हलकंसं गरम करून घ्यायचं आहे आणि मग हे दुसऱ्या शेगडीवरती आपल्याला शिफ्ट करायचं आहे आणि तिकडे हे दूध मंद आचेवरती शिजायला ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला दूध आटवायचं नाहीये, त्यामुळेच तर आपण गॅस कमी ठेवणार आहोत. आणि या दरम्यान जर याच्यावरती साय जमा व्हायला लागली तर ती स्पॅच्युलाने मोडून या दुधामध्येच आपल्याला ॲड करत जायचं आहे. तर चला आता हे दूध मी दुसरीकडे शिफ्ट करणार आहे आणि या शेगडीवरती मी दुसरा एक पॅन ठेवलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी ॲड करत आहे साधारणपणे 2 ते 3 टेबलस्पून तूप.
तर हे तूप चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट्स तळून घ्यायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी याच्यामध्ये मी काजू, बदाम आणि पिस्ता या 3 गोष्टी अगदी मस्त हलक्याशा सोनेरी रंगावरती मस्त परतून घेणार आहे. तर बघू शकता गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे आणि कमी फ्लेमवरच हे ड्रायफ्रूट्स आपल्याला सतत हलवत 2 ते 3 मिनिटं छानपैकी परतून घ्यायचेत. तर अगदी हलकासा सोनेरी रंग याच्यावरती यायला लागलेला आहे. आता लगेचच आपण हे काढून घेऊयात. सो कोणत्याही पसरट प्लेटमध्ये तुम्ही हे ड्रायफ्रूट्स काढून घेऊ शकता. तर चला आता त्याच तुपामध्ये मी ॲड करत आहे खारीक. तर सुरुवातीला या खारकांचे तुकडे आपल्याला 1 ते 1.5 मिनिट अगदी मस्त मंद गॅसवरती छान तळून घ्यायचे आहेत. आणि हे हलकेसे तळून झाले की मग याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत मनुके. तर जेवढे मनुके तुम्हाला मी सुरुवातीला सांगितले होते ते सगळे आपण इथे ॲड करतोय. आणि आता या दोन्ही गोष्टी एकत्रितपणे आपल्याला साधारणपणे 2 मिनिटांसाठी छान परतून घ्यायच्या आहेत किंवा हे जे मनुके आहेत ना ते मस्त फुलत नाहीत तोपर्यंत हे असं चांगल्या प्रकारे परतून घ्या. तर बघा आता ही खारीक आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मॉइश्चर होतं ना, त्यामुळे पॅनमधलं बऱ्यापैकी तूप इथे आटलेलं आहे, म्हणजेच ते खारकेने शोषून घेतलंय. तर आता हे छान परतून झालं की आपण एका पसरट प्लेटमध्ये काढूयात. तर या खारकांचा रंग बघू शकता मंडळी तुम्ही, हलकासा सोनेरी झालाय की नाही. तर चला आता त्याच पॅनमध्ये मी ॲड करत आहे अजून 2 ते 3 टेबलस्पून तूप. आणि आता आपण यामध्ये या सगळ्या बारीक शेवई छानपैकी परतून घेणार आहोत. तर या पॅनमध्ये ॲड करण्यापूर्वी ना अशा पद्धतीने याचा बारीक चुरा करून घ्या, कारण या अशाच शिरखुर्मामध्ये एवढ्या छान लागत नाहीत किंवा छान टेक्स्चर येत नाही. त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हातानेच अशा पद्धतीने त्या बारीक करा आणि मग पॅनमध्ये ॲड करा. आणि येस, या शेवयासुद्धा तुम्हाला लो फ्लेमवरच सतत हलवत अगदी मस्त कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. या भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये मस्त खुसखुशीत होतात, कारण या ऑलरेडी भाजलेल्या असतात, त्यामुळे याला लगेचच रंग चढायला सुरुवात होते. त्यामुळे जास्त गडद रंगावरती या परतू नका. आधीपेक्षा हलकासा याचा रंग वाढला की मग तुम्ही त्या प्लेटमध्ये काढून घेऊ शकता. तर बघा व्हिडिओमध्ये अशा प्रकारे आपल्या शेवया छान परतून झालेल्या आहेत. आणि मगाशी जी आपण कढई ठेवली होती ना दुधाची साईडला, ती पुन्हा एकदा मी या शेगडीवरती शिफ्ट केलेली आहे. तर या दुधाला पण छान उकळी आली आहे. तर आता यामध्येच आपण ज्या परतलेल्या शेवया आहेत त्या सगळ्या ॲड करणार आहोत. आणि पॅनमध्ये जेवढं काही तूप शिल्लक होतं ते सगळं अशा पद्धतीने व्यवस्थित याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. आणि अजून एक गोष्ट आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे केशर दूध. तर 2 ते 3 चमचे उकळलेल्या दुधामध्ये मी 10 ते 12 केशर काड्या भिजायला ठेवल्या होत्या आणि ते दूध मी आता याच्यामध्ये टाकत आहे. किंवा तुम्ही असं पण करू शकता, सुरुवातीला कढईमध्ये आपण जे 1 लिटर दूध तापायला ठेवलं होतं ना तेव्हाच त्याच्यामध्ये केशर काड्या ॲड केल्या तरीही चालतात. तर बघा आता या शेवया दुधामध्ये आपल्याला अगदी व्यवस्थितपणे मिक्स करायच्या आहेत आणि हे दूध ऑलरेडी उकळलेलं आहे त्याच्यामुळे याला लगेचच उकळी येते आता. तर छानपैकी मिक्स करून झालं की लगेच आपण याच्यामध्ये ॲड करत आहोत साखर. तर मी इथे अर्धा कप एवढी साखर याच्यामध्ये ॲड करते आहे, किंवा तुम्ही वजनी प्रमाणामध्ये 90 ते 100 ग्रॅम साखर यामध्ये टाकू शकता किंवा आवडीप्रमाणे प्रमाण कमी जास्त केलं तरीही चालेल. तर आता एकदा हे असं छान व्यवस्थित मिक्स करून घ्या. साखर याच्यामधली पूर्णपणे विरघळलेली आहे आणि आता याला एक उकळी पण आलेली आहे. आता याच्यावरती आपण ठेवणार आहोत झाकण आणि झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं कमी फ्लेमवर आपण या शेवया शिजवून घेणार आहोत. सो 3 ते 4 मिनिटं एवढा वेळ पुरेसा आहे शेवया शिजण्यासाठी. फक्त गॅस कमी ठेवा या स्टेजमध्ये. तर बघा अतिशय मस्त अशा पद्धतीने या शिजलेल्या आहेत आणि शेवई असल्यामुळे ना दुधाला हलकासा पहिल्यापेक्षा दाटसरपणा आलेला असतो. तर एकदा असं छान मिक्स करून घ्या आणि आता लगेचच आपण यामध्ये ॲड करतोय तळून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्स. तर काजू, बदाम, पिस्ता, मनुके आणि खारका सगळं काही आपण याच्यामध्ये ॲड करतोय. हां, चारोळे मात्र आपण सगळ्यात शेवटी ॲड करणार आहोत, कारण ते तसेच कुरकुरीत छान लागतात. आणि तळून नाहीत घेतलेले मी चारोळे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही तळून पण घेऊ शकता, काहीच हरकत नाही. तर आता हे सगळं याच्यामध्ये टाकल्यानंतर फक्त 1 मिनिटासाठी कमी फ्लेमवरच आपल्याला हे छानपैकी उकळवून घ्यायचं आहे. झाकण वगैरे या स्टेजला याच्यावरती ठेवायचं नाही, फक्त असंच 1 मिनिटासाठी हे छान शिजवून घ्या आणि अशा प्रकारे आपला हा sheerkhurma तयार आहे. तर बघितलात किती सोपं आहे की नाही बनवायला. तर या स्टेजला जर तुम्हाला असं वाटलं की याच्यामध्ये वेलदोडे पावडर पण टाकावी तर अर्धा टीस्पून तुम्ही टाकू शकता, काहीच हरकत नाही. मला नाही आवडत त्यामुळे मी नाही टाकलेली. तर बघा किती मस्त तयार झालेला आहे आपला हा शाही sheerkhurma, अतिशय टेस्टी लागतो. आणि मंडळी, जर तुम्हाला sheerkhurma थोडासा पातळ पाहिजे असेल, एवढा घट्ट नको असेल तर तुम्ही दूध ना इथे 1.5 लिटर वापरू शकता आणि साखर मात्र तुमच्या हिशोबाने थोडीशी जास्त घ्या. तर ही होती आजची रेसिपी. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि खूप जास्त शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला मिळेल. तर भेटूयात नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, stay happy.